ऐकतो मी बायको बोलते जर का बोलली बायको माझ्यासाठी ठेवा चहा तर ठेवतो मी चहा.
बर.
ती जर म्हणली झाडू न काढा तर झाडू न काढतो मी.
हम्म. एवढं कामाचं हो तुम्ही?
थोड्या वेळाने बोलली जर घासा भांडी तर भांडी मी घासीतो. खरंय का सांग ना माझ्या ग बायको.
तुमचं तर का नाही येत तर नाही काय तुम्हाला, पण बिनकामीच वट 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 तुमची वट वट ऐकून तर माझं डोकं दुखायला लागलं.
दाबू?
काय गरज नाही त्याची.
डोकं दाबायचं आणखी काय काय दुखतंय सांग.
नरड पण दाबा.
दुखतंय का?
दुखतंय घे.
दाबू का?
दाबा घे.
बघा.
आ दाबा लई असं.
अगं काय होतंय, तू सांगितलेलं सगळं मी ऐकतोय म्हणलं तर.
मग तुम्हाला एवढं पण कळायला पाहिजे की आपल्या बायको नरड दाब म्हणजे नरड दाबायला नाही पाहिजे.
मी कुठं दाबलंय तेव्हा दाबत होतो, अंग चेपत होतो, दाबत होतो, असं नरड दुखत होतं म्हणून दाबत होतो.
मग दाबत
तू तर अर्थाचा अनर्थच करते.
तुमच्या संग राहून राहून ना मी पण बुद्धू झालीये.
बुद्ध झाली.
हा,
बर बर.
एवढं तर तुम्ही बुद्धू आहे. आता का नाही मला बुद्धूच्या ऐकती काय तर करावं लागेल जुगाड मला आता.
एक काम कर मग, बदाम खात जा दोन चार.
मग अजून जरा बुद्धू होशील म्हणा.
बुद्धी वाढते का अर्पिता बदाम खाल्ले ना?
हम्म, असू द्या.
हो तर मग मीठ खा दोन खड.